Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क एकाच व्हिडिओमध्ये 5 प्रकारचे नवीन पद्धतीने नाश्त्याचे प्रकार पाहणार आहोत. नेहमीचा पोहे, उपमा वगैरे खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, तर नक्कीच या पद्धतीच्या तुम्ही रेसिपी करून बघा. पोहे उपमा विसराल इतके जास्त टेस्टी ह्या सर्व पदार्थ होतात. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. तर सुरुवातीला आपल्याला जी रेसिपी करायची आहे त्यासाठी इथे लागणार आहे ते म्हणजे 2 टोमॅटो आणि अगदी घरातल्या साहित्यांपासून ही रेसिपी तयार होणार आहे. तर बघा, 2 टोमॅटो स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यात कट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडासा लसूण घातलेला आहे मी, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आता हे छान फाईन असं वाटून घेतलेलं आहे. वाटताना पाण्याचा वापर करायचा नाही, तर इथे पाहू शकता पाणी न टाकताच आपण याची छान फाईन अशी प्युरी करून घेतलेली आहे. अगदी जाडसर जर तुकडे राहिले असतील तर पुन्हा तुम्ही मिक्सरच्या भांड्यात ते वाटून घ्या. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. जर तुमच्याकडे जास्त कोथिंबीर असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालून घ्या. 1 चमचा इतपत पांढरे तीळ घातलेले आहेत. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे इतपत मी बेसन पीठ घातलेलं आहे. तर आता बेसन पीठ घातल्यानंतर यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालूया. एक 5 ते 6 चमचे इतपत मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता ही रेसिपी मी 2 व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इथे साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर साहित्य त्यानुसार घेऊ शकता. आता पाणी टाकून हे कणिक मळून घेतलेलं आहे. मळल्यानंतर अशा पद्धतीने वरनं थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे कणिक हे अगदी व्यवस्थित भिजलं जातं आणि मळलं देखील व्यवस्थित जातं. तर इथे पाहू शकता अगदी चपात्यांना आपण ज्या पद्धतीने कणिक मळतो त्याच पद्धतीने हे सुद्धा मळून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे असे गोल गोळे करून घ्यायचे आहेत. ही रेसिपी जर तुम्ही एकदा केली ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा कराल. आणि याच्या पुढची जी रेसिपी आहे ती तर अगदी झटपट बनणारी आहे आणि अगदी चविष्ट आहे, त्यामुळे ती सुद्धा नक्कीच बघा. आणि ती रेसिपी जर तुम्ही केली तर नक्कीच मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, आता चपातीसारखा आपण एक उंडा करून घेतलेला आहे. आता त्याला थोडं थोडं आपण पीठ लावून हे छान लाटून घेणार आहोत आपण. लाटताना शक्यतो हे अगदी पातळ लाटा, म्हणजे खायला देखील छान लागतं, रुचकर. तर बघा, खाली जर चिटकत असेल तर थोडं थोडं आपल्याला पीठ लावायचं आहे आणि अगदी चपाती लाटतो त्या पद्धतीने सहज हा पराठा लाटला जातो. तुम्ही याला टोमॅटोचा पराठा म्हणू शकता किंवा मग काहीही नाव देऊ शकता. तर बघा, अगदी पातळ असा हा पराठा लाटून झालेला आहे.
आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे तापत. पॅनला अगदी थोडंसं तेल शिंतडून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा मग तुपाचा देखील वापर करू शकता. वरनंसुद्धा छान तेल लावून घेतलेलं आहे. आता एका साईडने छान शेकून घ्यायचं आहे आणि दुसरी साईड पलटी करून घेऊया. अगदी आपण चपाती लाटतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर बघा, अगदी छान असे हे पराठे भाजून होतात. जर हे पीठ तुम्ही जास्त वेळ मुरत ठेवलं ना तर अगदी पराठे तुमचे फुलले देखील जातील. पण आपण पीठ मळल्यानंतर लगेचच हे पराठे करायला घेतलेत, त्यामुळे पराठा इथे फुललेला नाहीये. तर बघा, छान असा हा पराठा आपला भाजून झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसरा देखील पराठा भाजून घेऊया. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, आता दुसरा देखील पराठा मी छान भाजून घेते. अगदी खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हा भाजायचा आहे, म्हणजे हा पराठा खायला देखील छान लागतो. हे पराठे तुम्ही टोमॅटो केचप किंवा मग मेयोनीज, चटणी किंवा मग चहासोबत किंवा प्रवासामध्ये असे नेले तरीसुद्धा भरपूर दिवस टिकतात. त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. झटपट बनणारे देखील आहे आणि घरातल्या साहित्यामध्ये देखील आहे. तर चला लगेचच पुढच्या रेसिपीकडे वळूयात. तर इथे बघा, आता आपली 2 नंबरची रेसिपी सुरू झालेली आहे. तर ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला अंड लागणार आहे. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही नक्कीच कधीच केली नसेल ही मला 100% गॅरंटी आहे. आणि जर एकदा केली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल आणि लहान मुलांना तर सगळ्यांनाच जास्त आवडेल. तर बघा, इथे आता मी एक अंड घेतलेली आहे फोडून. आता अंड्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आता तुम्हाला असं वाटलं असेल आपण भुर्जी करतोय किंवा मग अंड्याचा पोळा काढतोय, पण असं अजिबातच नाही आहे. आपण ही रेसिपी अगदी वेगळी करत आहोत आणि अगदी पोटभरीची ही रेसिपी होणार आहे आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा होणार आहे. तर बघा, त्यामध्ये थोडासा टोमॅटोसुद्धा मी घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला ओतायचं आहे पाणी. पाणी एकदम देखील ओतू नका. तर बघा, अगदी थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. थोडंसं इथे मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. थोडंसं जिरा पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. लाल तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं धने पावडर, थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे ते 3 चमचे इतपत गव्हाचं पीठ घालूया. तर बघा, आपलं जे रेग्युलर गहूचं पीठ असतं घरात तेच वापरायचं आहे. एक अंड्यासाठी इथे 3 चमचे गव्हाचं पीठ बरोबर आहे आणि या एका अंड्यामध्ये तुमच्या 2 जणांचा नाश्ता अगदी पोटभरीचा होतो.
तर बघा, आता गव्हाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने देखील फेटू शकता किंवा मग अशा पद्धतीने चमच्याने सुद्धा फेटू शकता. तर पाहू शकता, अगदी सहज आपलं हे पीठ छान मिक्स होतं आणि अजिबातच गुठळ्या वगैरे राहत नाही. तर इथे बघा, पाणी आपल्याला एकदमसुद्धा टाकायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं इतपत पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान हे फेटून घ्यायचं आहे. तर आता याची कन्सिस्टन्सी आपल्याला या पद्धतीने पाहिजे आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता इकडे गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे तापत. तव्याला छान असं तेल लावून घेऊया. तवा तापला की यामध्ये आपण हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हे धिरडं म्हणा किंवा ऑमलेट म्हणा, कशावरही करू शकता. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा नसेल किंवा ॲल्युमिनियमचा असेल त्यावरती सुद्धा हे धिरडं अगदी सहज निघलं जातं, अजिबातच चिटकत नाही. तर इथे पाहू शकता, अगदी अशा पद्धतीने हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम ही बारीक ठेवा, म्हणजे धिरडं अगदी छान शिजलं जातं आणि खालच्या साईडने खरपूससुद्धा होतं. आता 1 ते 1.5 मिनिटासाठी मी फक्त इथे झाकून ठेवलेलं आहे. ऑमलेटपेक्षा पण अगदी झटपट ही धिरडी तयार होतात आणि मुलांना ऑमलेट चपाती देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने धिरडं नक्कीच द्या, ते सुद्धा खूप जास्त आवडीने खातील. तर बघा, 1-1.5 मिनिटानंतर खालची साईड छान आपण पलटी करून घेऊया आणि खालच्या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊया. आता दोन्ही साईड छान खरपूस होईपर्यंत आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी हलक्या हाताने असे दाबून आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे धिरडं जे आहे ते अगदी कडेपर्यंत भाजलं जातं. तुम्ही याला अंड्याचं धिरडं म्हणू शकता किंवा मग अंडा आणि गव्हाच्या पिठाचं ऑमलेटसुद्धा म्हणू शकता. तर इथे पाहू शकता, छान दुसऱ्या साईडने सुद्धा रंग आलेला आहे. अगदी असंच खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे धिरडं एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने दुसरं देखील करून घेऊया. तुम्ही या धिरड्यासाठी बटरसुद्धा वापरू शकता, म्हणजे याची चव अजून जास्त छान लागते. तर पाहू शकता, दुसरंसुद्धा धिरडं आपण छान असं पसरून घेतलेलं आहे. शक्यतो ही धिरडी छान पातळच करा, म्हणजे खायला छान लागतात. जास्त जाड केली की मग ते आतमध्ये कच्चं राहील, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने पातळ करून घ्या. अगदी 10 ते 15 मिनिटात बनणारा हा नाश्ता आहे. खरंच बघायला गेलं तर या रेसिपीसाठी 10 मिनिटंसुद्धा लागत नाही, 5 ते 6 मिनिटातच ही रेसिपी तयार होते. मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी म्हणा किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्कीच देऊ शकता. जितकी झटपट बनणारी आहे तितकीच पौष्टिकसुद्धा आहे.
तर बघा, हे सुद्धा धिरडं आपलं छान झालेलं आहे. आता त्याची बाजू पलटी करूया आणि दुसऱ्या साईडने हे सुद्धा खमंग असं भाजून घेऊया. ही धिरडी तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा मग नुसतंसुद्धा खाऊ शकता. खूप जास्त चवीला टेस्टी लागतं. तर इथे पाहू शकता, अगदी मऊसूत असे हे अंड्याचे आणि गव्हाच्या पिठाचे आपले ऑमलेट तयार झालेले आहेत. चवीला म्हणाल तर अप्रतिमच लागतात. टोमॅटो केचपसोबत तुम्ही नक्कीच हे ऑमलेट खाऊन बघा, खूप जास्त चवीला भन्नाट लागतात आणि बनवायलासुद्धा अगदी झटपट आहे. त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. कोणतीही पूर्वतयारी न करता हे अंड्याचे ऑमलेट पौष्टिक असे तयार होतात. तर चला लगेचच आपण पुढच्या रेसिपीकडे वळूयात. तर आता ही रेसिपी करण्यासाठी सुद्धा अगदी तुमच्या घरात असलेल्या साहित्यापासूनच ही रेसिपी बनणार आहे. तर सुरुवातीला इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालणार आहोत, भरपूर असा लसूण घालणार आहोत. ही रेसिपी तर सगळ्यांच्याच आवडीची आहे, कारण की यामध्ये एक मेन इन्ग्रेडियंट जाणार आहे. आता यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि हे भरभरीत असं वाटून घेतलेलं आहे. तर पाहू शकता, अगदी पेस्टसुद्धा केलेली नाही आहे, भरभरीत असं वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे उकडलेला. एक बटाटा या रेसिपीसाठी पुरेसा आहे. तुम्ही जर मग जास्त लोकांसाठी करत असाल तर मग जास्त बटाटे नक्कीच घ्या. आता सुरुवातीला आपल्याला बटाटा उकडून घ्यायचा आहे. उकडताना नक्कीच बटाटा तुम्ही छान उकडून घ्या, म्हणजे तो किसला देखील अगदी परफेक्ट जातो. तर बघा, आता इथे बटाटा थोडासा गरम आहे, त्यामुळे मी हळूवारपणे किसते, पण शक्यतो बटाटा छान थंड होऊन द्या आणि मगच किसा, म्हणजे हाताला वगैरे भाजणार नाही. तर बघा, छान असा बटाटा किसून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने देखील कुस्करू शकता, पण हाताने कुस्करला की त्यामध्ये गाठी वगैरे राहतात, त्यामुळे शक्यतो बटाटा हा छान असा किसून घ्या. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. आपण जिरं, लसूण आणि हिरवी मिरची जे वाटून घेतलं होतं ते घालून घेऊया. एक मोठा चमचा इथे मी पांढरे तीळ घातलेले आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि या रेसिपीसाठी तुम्हाला गव्हाचं पीठ लागणार आहे. आणि गव्हाचं पीठ बघितलं तर सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतं, त्यामुळे ह्या सगळ्याच रेसिपी अगदी झटपट बनणाऱ्या आहेत आणि घरातल्या साहित्यांमध्ये आहेत. आता एक 5 ते 6 चमचे आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेऊया. गव्हाचं पीठ घालताना शक्यतो चाळून घाला, म्हणजे त्यामध्ये काही कण वगैरे असतील ते निघून जातात. आता बघा, पाण्याचा वगैरे वापर न करता आपल्याला सुरुवातीला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटी शेवटी आपल्याला जसं पाणी लागेल तसं याचा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, थोडं थोडं पाणी करून मी टाकलेलं आहे आणि छान घट्टसर याचा गोळा करून घेतलेला आहे.
तुम्ही नक्कीच नेहमी बटाट्याचे पराठे केलेच असतील, पण आपण नेहमी बटाट्याचे स्टफिंग वेगळं करतो आणि पीठ वेगळं मळतो, त्यामुळे करायलासुद्धा खूप जास्त वेळ जातो आणि अगदी झटपटसुद्धा बनत नाही. कधी कधी स्टफिंगसुद्धा ते बाहेर येतं आणि पराठासुद्धा अगदी जाड लाटला जातो. हे अशा पद्धतीने जर पराठे केले ना तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही नक्कीच नेहमी पराठे कराल. तर इथे बघा, ह्याचे मी छोटे छोटे असे गोळे करून घेतलेले आहे. तुम्ही गोळे छोटे किंवा मग मोठे कोणत्याही प्रकारे करू शकता. तर आपण ज्या पद्धतीने चपातीसाठी गोळा करतो ना, अगदी त्या पद्धतीने हा गोळा करून घेतलेला आहे. आता एका बटाट्याचे एक 4 ते 5 पराठे आरामात होतात. जर तुम्ही जास्त बटाटे घेतले तर मग जास्त लोकांसाठी ही रेसिपी बनू शकते. तर इथे बघा, दुसरा देखील गोळा इथे मी करून घेतलेला आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे बघा, चारही गोळे आपले करून झालेले आहेत. आता थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे गोळ्याला आणि छान हा पराठा पातळ असा लाटून घ्यायचा आहे. जितका तुम्हाला पातळ लाटता येईल तितका हा पराठा तुम्ही पातळ लाटून घ्या, म्हणजे खायला देखील तितका जास्त रुचकर आणि खमंग लागतो. तुम्ही पाहू शकता, अगदी अजिबातच चिरटत वगैरे नाही आणि अगदी सहज हे बटाट्याचे पराठे तयार होतात. पण आपण नेहमी जे बटाट्याचे पराठे करतो त्याला खूप जास्त तामझाम असते आणि खूप जास्त किचकट काम असतं. पण जर या पद्धतीने पराठे केले तर अगदी झटपट होतात आणि खायला देखील खूप जास्त वेगळी टेस्ट लागते. तर इथे पाहू शकता, अगदी व्यवस्थित असा हा पराठा मी लाटून घेते. पराठा लाटताना थोडं थोडं वरनं पीठ लावा, म्हणजे खाली चिकटणार नाही. पण जास्त देखील पीठ लावू नका, नाहीतर मग पराठा आहे तो वरनं कडक होतो भाजल्यानंतर. त्यामुळे थोडं थोडंच पीठ लावा, जेवढं तुम्हाला लागेल तितकंच. तर इथे पाहू शकता, छान पातळ असा पराठा मी लाटून घेतलेला आहे. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन छान तापून द्यायचा आहे. अगदी ज्या पद्धतीने आपण चपात्या भाजतो किंवा मग बटाट्याचा पराठा करतो त्याच पद्धतीने हा सुद्धा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. आणि तसंच तेलाऐवजी तुम्ही इथे तूप किंवा मग बटर वापरू शकता, पण जर तूप वापरलं की पराठा खायला अजून जास्त रुचकर लागणार आहे. तर बघा, एका साईडने छान खमंग असा पराठा आपण भाजून घेऊया.
हे पराठे तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकतात आणि थंड झाले तरी हे अगदी मऊसूत असे राहतात, अजिबातच कडक वगैरे होत नाही. आणि या पराठ्यांसोबत तुम्हाला चटणीसुद्धा लागणार नाही, कारण की खायला हे पराठे खूप जास्त टेस्टी होतात आणि याची चव काहीतरी वेगळीच असते, त्यामुळे कोणत्याही चटणीची सुद्धा गरज लागणार नाही. पण तुम्हाला जर आवडतच असेल तर तुम्ही टोमॅटो केचप किंवा मग शेंगदाण्याची चटणी किंवा मग चहाबरोबर हे पराठे एन्जॉय करू शकतात. तर इथे बघा दोन्ही साईडने छान तेल लावून पराठा आपला भाजून घ्यायचा आहे. तेल लावत असाल तर थोडंसं जास्त लावा, म्हणजे जो पराठा आहे तो छान खमंग भाजला जातो आणि खायलासुद्धा रुचकर लागतो. तर पाहू शकता अगदी गोल्डन कलर येईपर्यंत पराठा भाजून घ्यायचा आहे. असा रंग आला की पराठा आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. जास्तसुद्धा रंग येऊन देऊ नका, नाहीतर मग तो खायला कडवट लागतो. आता अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे मी करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पराठे खूप जास्त आपले मऊसूत झालेले आहे आणि दिसायलासुद्धा रंगसुद्धा खूप जास्त छान आलेला आहे. तर ही सुद्धा रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की मला खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा. तर बघा लगेचच आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर आता पुढच्या रेसिपीसाठी आपल्याला 2 कांदे लागणार आहे. आता कांदे तर सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतात, त्यामुळे ही सुद्धा रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आपल्या जितक्या काही रेसिपी आहेत ते सर्व तुम्हाला घरातल्या साहित्यांमध्येच बनणार आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सुरुवातीला आपल्याला 2 कांदे घ्यायचे आहेत. कांदे इथे मी मीडियम आकाराचे घेतलेले आहेत. तुम्हाला जर मोठ्या आकाराचे कांदे असतील तर तुम्ही एक घेतला तरी चालेल. आता कांद्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता इथे मी कांद्याची साल काढून घेते आणि कांदा इथे मी छान असा बारीक कट करून घेते. तर इथे बघा कांदा कट करून झालेला आहे. आता अख्खा कांदा कट करताना इथे मी दाखवलेला नाही आहे, कारण की व्हिडिओ मग खूप जास्त मोठा होतो. कांदा कट केल्यानंतर तो एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे बारीक कट करून. आता इथे माझ्याकडे कोबी अवेलेबल होता म्हणून मी घातला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, किंवा मग यामध्ये तुम्हाला अजून जास्त काही ॲड करायचं असेल तसंच पालक किंवा मेथी किंवा मग फ्लॉवर वगैरे तर तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. 1 चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहे. आता वातावरण थंड आहे त्यामुळे पांढरे तीळ नक्कीच वापरा. 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे.
1 चमचा इतपत लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची कट करून घातली तरी चालणार आहे. अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता या रेसिपीसाठी सुद्धा आपल्याला एक पेलाभर इतपत गव्हाचं पीठ लागणार आहे. गव्हाच्या पिठाच्या सर्व रेसिपी आहेत त्यामुळे त्या पौष्टिकसुद्धा आहे. आणि जर तुम्हाला इथे गव्हाच्या पिठाच्या ऐवजी नाचणीचं पीठ वापरायचं असेल किंवा मग ज्वारीचं वापरायचं असेल तर ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये 1 चमचा इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपली रेसिपी अजून जास्त खमंग होणार आहे. आता लागेल इतपत पाणी घालून घेऊया. पाणी एकदमसुद्धा घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ हे थोडंसं चिकट असल्यामुळे थोडा वेळ लागतो मिक्स करायला, त्यामुळे एक 2 ते 3 मिनटं तरी छान फेटून घ्या छान. यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीच्या ज्या काही भाज्या घालायच्या असतील त्यासुद्धा इथे तुम्ही घालू शकता. गाजरसुद्धा तुम्ही इथे किसून घालू शकता किंवा मग बीट किसून घालू शकता. अर्थातच ही रेसिपी तुम्हाला जितकी पौष्टिक करता येईल तितकी पौष्टिक इथे तुम्ही करू शकता. मुलांच्या डब्यासाठी ही झटपट रेसिपी नक्कीच बनवू शकता. घाईच्या वेळेत सकाळचा झटपट डबा बनवायची घाई असते, त्यामुळे सुचतसुद्धा नाही नक्की काय करायचं, तर ही अगदी झटपट रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर बघा, बॅटर छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला बॅटर छान ढवळून घ्यायचं आहे चमच्याने. बॅटरची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहू शकता, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. आता बॅटर हलवून झालेलं आहे. आता यामध्ये मी अगदी थोडासा सोडा घातलेला आहे, म्हणजेच इनो घातलेला आहे. इनो घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग स्किप केलं तरी चालेल. फक्त इनो घातल्यामुळे या रेसिपीला थोडीशी जाळी पडते, म्हणून इथे मी इनोचा वापर केलेला आहे. तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. इनोमुळे आपली रेसिपी फसणार वगैरे नाही, अगदी परफेक्ट अशीच होणार आहे. तर बघा, बॅटर आपलं तयार आहे. आता पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, थोडंसं अगदी तेल लावून घ्यायचं आहे. तेल छान पसरून घ्या कडेपर्यंत. तवा छान तापलेला पाहिजे, म्हणजे जे बॅटर आहे ते अगदी आपलं व्यवस्थित तव्यावरती बसेल. तर बघा, आता 2 ते 3 पळ्या इथे मी बॅटर हे टाकून घेणार आहे. आता तुम्हाला हे गव्हाच्या पिठाचं धिरडं जितकं मोठं पाहिजे असेल तितकं तुम्ही मोठं करून घ्या, किंवा मग लहान लहान करायचे असतील तर मग तुम्ही लहान लहानसुद्धा करू शकता. तर इथे बघा, अगदी अशा पद्धतीने आता हे पसरून घ्यायचं आहे. आता आपण जो इनो घातला आहे त्यामुळे याला थोडीशी जाळी पडते. जर तुम्ही इनो घातला नाही तर जाळी पडणार नाही. जर तुम्हाला इनो आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घाला. तर बघा, अगदी हलक्या हाताने छान असे हे पसरून घेतलेलं आहे मी.
आणि कडेपर्यंत छान तेल लावून घ्यायचं आहे. धिरडं किंवा थालीपीठ किंवा दुसरं काही अशा रेसिपी असतात त्यांना थोडंसं तेल जास्त लावलं की त्या रुचकर भाजल्या जातात आणि खायला देखील छान लागतात. आता 2 मिनिटांसाठी फक्त हे झाकण ठेवलेलं आहे मी. झाकण काढल्यानंतर आपण छान हे मोकळं करून घेऊया. तर बघा, अजिबातच खाली चिटकत वगैरे नाही आणि अगदी सहज हे धिरडं निघलं जातं. तुम्ही याला गव्हाच्या पिठाचा उत्तप्पासुद्धा म्हणू शकता किंवा ढोसेसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जे आवडेल ते नाव याला तुम्ही देऊ शकता. तर बघा, खालच्या साईडने छान सोनेरी रंगावरती हे भाजून घेतलेलं आहे मी. आता दुसरी साईड पलटी करून त्या साईडने सुद्धा छान रंग येईस्तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता छान रंगसुद्धा आलेला आहे आणि आपलं हे जे धिरडं आहे ते खमंग असं भाजलं गेलं आहे. तर बघा, अगदी 2 ते 3 मिनिटं लागतात एक धिरडं भाजायला, कारण की हे गव्हाचं पीठ आहे त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर इथे बघा, दोन्ही धिरडे आपले छान भाजून झालेले आहेत. अगदी मऊसूत असे हे धिरडे होतात. थंड झाले तरीसुद्धा मऊसूतच राहतात. त्यामुळे तुम्ही गरमागरम खाऊ शकता किंवा मग थंड झाल्यावर सुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपीसुद्धा तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला नक्कीच सांगा. तर चला लगेचच आपण पुढच्या रेसिपीकडे वळूयात. तर ही जी पुढची रेसिपी आहे ती तर खूप जास्त झटपट आहे आणि इन्स्टंट आहे, कारण की कधीकधी चपाती शिळ्या राहतात आणि मग त्याचं काय करायचं हे सुचत नाही आणि मग त्या खाल्ल्या देखील जात नाही किंवा मग त्या वाया जातात. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकतात. तर बघा, एक शिळी चपाती घेतलेली आहे मी. आता चपाती आपण साईडला ठेवूया, तोपर्यंत एक बॅटर तयार करून घेऊया. आता यामध्ये एक कांदा टाकून घ्यायचा आहे. एक लहान आकाराचा बारीक कांदा कट करून घेतला आहे मी. कोथिंबीर घालून घ्यायची आहे थोडीशी. आता यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मसाले वगैरे घालायचे नाही तर तुम्ही नुसती हळद घातली तरी चालेल. अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा इथे मी जिरं घातलेलं आहे. तर यामध्ये 2 चमचे आपण बेसन पीठ घालून घेऊया. कधीकधी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो आणि शिळ्या चपात्यासुद्धा खूप जास्त राहिलेल्या असतात, तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता, कारण की ही खायला देखील तितकीच जास्त चविष्ट लागते आणि ही रेसिपी केल्यामुळे आपल्या चपात्यासुद्धा वाया जात नाही आणि त्यासुद्धा खाल्ल्या जातात. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण करून घेऊया. बॅटर छान चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये सुद्धा तुम्ही गाजर वगैरे ॲड करू शकता जर तुमच्याकडे असेल, किंवा सिमला मिरचीसुद्धा बारीक अशी कट करून टाकू शकता. तर इथे पाहू शकता बॅटर छान मी 1 मिनिट भरासाठी छान ढवळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बॅटर छान ढवळलं की त्याला जाळी छान पडते, त्यामुळे नक्कीच 1 मिनिट तरी बॅटर हे ढवळून घ्या.
तर इथे पाहू शकता अगदी जाडसरसुद्धा बॅटर नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा नाही आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनला अगदी थोडं तेल लावायचं आहे, जास्तसुद्धा तेल लावू नका, अगदी थोडं तेल लावून घ्या. आणि जी आपली शिळी चपाती असते ती यावरती ठेवून घ्या. तुम्ही ही रेसिपी शिळ्या चपातीची सुद्धा करू शकता किंवा मग ताजी चपाती असेल त्याचीसुद्धा करू शकता. पण जर अशा पद्धतीने रेसिपी केली की मग शिळ्या चपात्या वाया देखील जात नाही आणि खायला देखील तितकी जास्त ही रेसिपी खमंग लागते. आता गॅसची फ्लेम मी अगदी स्लो ठेवलेली आहे, नाहीतर मग चपाती जी आहे खाली जळून जाईल आणि मग रेसिपी आपली खराब होईल. तर बघा अगदी स्लो गॅस ठेवायचा आहे आणि जे बॅटर आहे ते सगळीकडून पसरून आपल्याला ओतून घ्यायचं आहे. 2 चमचे बेसन पीठ एका चपातीसाठी पुरेसं आहे. तुम्ही जर जास्त चपात्यांसाठी करत असाल तर मग बेसन पिठाचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा अगदी अशा पद्धतीने सगळीकडून हे बॅटर लावून घ्यायचं आहे. यावरती तुम्ही चीज वगैरे घातलं, थोड्याशा भाज्या घातल्या तर मग मुलांना पिझ्झा म्हणून देखील ही रेसिपी देऊ शकता आणि त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात चपाती देखील जाईल, कारण की तसं मुलं चपाती खात नाही. आणि जर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवून दिली की नक्कीच मुले चपाती आवडीने खातील आणि एक नाही तर दोन दोन चपात्या खातील. तर बघा वरच्या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी. आता ही बाजू आपण पलटी करून घेऊया. तर पाहू शकता बाजू पलटी करून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम आता मी मीडियम केलेली आहे. आता मीडियम गॅसवरती आपल्याला जो बेसनाचा खालचा पोळा आहे तो छान भाजून घ्यायचा आहे. कच्चा वगैरे ठेवू नका, एक 2 ते 3 मिनटं आरामात बेसनाचे जे धिरडं आहे ते खालून शेकून घ्या. तर इथे बघा मध्ये आधी मी मीडियम गॅस करत हे धिरडं छान भाजून घेतलेलं आहे. अगदी खरपूस असा रंग आलेला आहे. ही चपाती खालच्या साईडने शक्यतो थोडीशी कडक करा, म्हणजे खायला देखील छान लागते. आता वरने इथे मी टोमॅटो केचप लावणार आहे. तुम्ही ही चपाती अशी सुद्धा खाऊ शकता, पण जर अजून जास्त याला टेस्टी करायचं असेल किंवा मग मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वरच्या साईडने टोमॅटो केचप लावा, म्हणजे या रेसिपीची जी चव आहे ती अजून जास्त वाढते. तर बघा अगदी कडकपर्यंत इथे टोमॅटो केचप लावलेला आहे. तुमच्याकडे जर मेयोनीज वगैरे असेल तर ते सुद्धा इथे तुम्ही लावू शकता किंवा मग शेजवान चटणीसुद्धा वापरू शकता. अगदी कडपर्यंत लावायचं आहे, म्हणजे मग ते खायला देखील व्यवस्थित लागतं. तर पाहू शकता छान असं हे लावून झालेलं आहे. आता यावरती मी इथे जी आपल्याकडे आलू भुजिया शेव भेटते ती घालून घेणार आहे. आलू भुजिया शेव तुम्ही नाही घातली आणि अशीच ही रेसिपी खाल्ली, हा पदार्थ खाल्ला तरीसुद्धा छान लागणार आहे. पण जर आलू भुजियाची जी शेव आहे त्यामुळे या पदार्थाला अजून जास्त अशी चटपटीत टेस्ट येते आणि खायला देखील छान लागते. तर बघा अगदी सगळीकडून ही शेव मी घालून घेतलेली आहे.
आता तव्यावरून एका प्लेटमध्ये हे जे आपलं धिरडं म्हणू शकता किंवा मग याला तुम्ही तुमच्या आवडीने काहीही नाव देऊ शकता. तर पाहू शकता दिसायला देखील किती छान दिसते ही रेसिपी. अशी आपण शिळी चपाती शक्यतो खात नाही, पण एकदा या पद्धतीने केली तर नक्कीच मुले देखील आवडीने खातील. तर आजच्या ह्या पाचही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या.